सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीचे पाठ्यपुस्तकं नेमकी हातात कधी पडणार हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुमची प्रतीक्षा ही आता लवकरच संपणार आहे, कारण राज्य मंडळाच्या सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचे कामकाज अंतिम टप्प्यात आहे. या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. तर खुल्या बाजारपेठेमध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता पहिलीची नव्या अभ्यासक्रमांची पाठ्यपुस्तकं येणार आहेत. सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीचे पाठ्यपुस्तकं नेमकी हातात कधी पडणार हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुमची प्रतीक्षा ही आता लवकरच संपणार आहे, कारण राज्य मंडळाच्या सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचे कामकाज अंतिम टप्प्यात आहे. या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. तर खुल्या बाजारपेठेमध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता पहिलीची नव्या अभ्यासक्रमांची पाठ्यपुस्तकं येणार आहेत.